ताजी बातमी येते, पंतप्रधान आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर येणार आहेत. नरेंद्र modi आणि उद्धव ठाकरेंची संयुक्त सभा होणार आहे. अमित शहा, राजनाथ सिंह महाराष्ट्रात सभा घेणार आहेत आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र modi हे एकाच मंचावर येणार आहेत.
लवकरच महाराष्ट्रात ही जाहीर सभा होणार आहे. महाराष्ट्रात पंतप्रधानांच्या 25 जाहीर सभा आहेत, त्यापैकी ही एक सभा आहे. संयुक्तपणे ही सभा घेतली जाणार आहे उद्धव ठाकरे यांच्यासोबत.
या संदर्भात आपल्याला फोन लाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, काय अधिक माहिती द्याल? युतीच्या प्रचारासाठी आता उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र modi हे एकाच मंचावर येणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र modi आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातल्या सभेसाठी एकाच मंचावरती येणार आहेत. yuti झाल्यानंतर ही सर्वोच्च सभा जी आहे ती लोकसभा निवडणुकीच्या आधी होईल. साधारणतः महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा जो टप्पे जे सुरू होत आहेत, 3 टप्प्यामध्ये निवडणूक आहे, 4 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे, त्याच्यापैकी एका टप्प्याच्या आधी जी आहे ही निवडणूक जी आहे ती घेतली जाईल, प्रचार सभा घेतली जाईल. त्याच्यामध्ये नरेंद्र modi आणि उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा अशा पद्धतीने एखाद्या जाहीर सभेमध्ये एकत्र, निश्चितच राजकीय दृष्ट्या या सभेला भरपूर महत्व असेल.
धन्यवाद पंकज अधिक माहिती देण्यासाठी. आपण पाहतोय पंतप्रधान आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर महाराष्ट्रात येणार आहे. युतीच्या प्रचारासाठी ते महाराष्ट्रात येणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.